नमस्कार, तर आज आपण पाहणार आहोत चार ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजीच्या चालू घडामोडी. कोणत्या राज्यामध्ये केंद्र सरकारने A F S P A लष्कराचा विशेष अधिकार कायदा सहा महिन्यासाठी लागू करण्याचा निर्णय घेतला आहे? पर्याय आहेत मणिपूर, मेघालय, मिझोरम, त्रिपुरा. उत्तर आहे मणिपूर. नुकतेच कोणत्या देशाने नूर थ्री या उपग्रहाचे प्रक्षेपण केले आहे? पर्याय आहेत फ्रान्स, दक्षिण कोरिया, इराक, इराण. उत्तर आहे इराण. दोन हजार चोवीसच्या ऑस्कर पुरस्कारासाठी भारताने कोणत्या चित्रपटाची निवड केली आहे? पर्याय आहेत बाप लेक, दोन हजार अठरा everyone is a hero, Valvi, Gadar two. उत्तर आहे two thousand eighteen Everyone is a Hero. कोणाच्या अध्यक्षतेखाली निवड समितीने भारतातर्फे दोन हजार अठरा एव्हरीवन is a hero या चित्रपटाची दोन हजार चोवीसच्या ऑस्करसाठी निवड केली आहे? पर्याय आहेत परेश रावल, रजनीकांत, गिरीश कसरावल्ली, अनुपम खेर. उत्तर आहे गिरीश कसरावल्ली. दोन हजार चोवीसच्या ऑस्करसाठी निवड झालेल्या two thousand eighteen Everyone is a Hero या चित्रपटाचे दिग्दर्शक कोण आहेत? पर्याय आहेत टोविनो थॉमस, जूड अँथनी जोसेफ, पी सी चाको, शशी थरूर. उत्तर आहे जूड अँथनी जोसेफ. दोन हजार चोवीसच्या ऑस्करसाठी निवड झालेला two thousand eighteen Everyone is a Hero हा चित्रपट कोणत्या भाषेतील आहे? पर्याय आहेत हिंदी, मराठी, तेलुगू, मल्याळम. उत्तर आहे मल्याळम भाषेत. दोन हजार चोवीसच्या ऑस्करसाठी निवड झालेला two thousand eighteen Everyone is a Hero हा चित्रपट कोणत्या राज्यात दोन हजार अठरा साली आलेल्या पुरावर आधारित आहे? पर्याय आहेत तमिळनाडू, तेलंगणा, केरळ, कर्नाटक. उत्तर आहे केरळ. जागतिक सागरी दिवस म्हणून कोणता दिवस साजरा करतात? पर्याय आहेत सत्तावीस सप्टेंबर, अठ्ठावीस सप्टेंबर, एकोणतीस सप्टेंबर, तीस सप्टेंबर. उत्तर आहे अठ्ठावीस सप्टेंबर. या वर्षीच्या जागतिक सागरी दिनाचा विषय काय आहे? पर्याय आहेत मार्पोलचे शतक आम्ही कटिबद्ध आहोत, मार्पोलचे द्विशतक आम्ही कटिबद्ध आहोत, मार्पोलचे अर्धशतक आम्ही कटिबद्ध आहोत, मार्पोलचे पंच्याहत्तर वर्षे आम्ही कटिबद्ध आहोत. उत्तर आहे मार्पोलचे अर्धशतक आम्ही कटिबद्ध आहोत. माउंट मनास्लू शिखर यशस्वी पार करणारे डॉट डॉट हे महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पहिले व्यक्ती ठरले आहेत. पर्याय आहेत शेख रफिक, बाळासाहेब देशमुख, पठाण कादिर, राहुल पंडित. उत्तर आहे शेख रफिक.